मंगळे
वृष्टी केली जळे आनंद, वृष्टी केली जळे आनंदाच्या.
वृष्टी केली जळे आनंदाच्या. कसं आहे, जगामधलं जेवढं मंगल आहे ना
तेवढे
एकाच जागेवर आलंय.
काय म्हणलंय? सगळे
हा, सगळं ही तेच वळली मंगळे.
जेवढं जगातलं मंगळ
आहे तेवढं वळून एका जागेवर आलं. हा, म्हणून चिंतने सरेतो धन्य धन्य काळ सकळ मंगळ मंगळाची.
अर्ध्या पाहून नाही,
सकळ मंगळ मंगळाची किंवा नाम मंगळाचे तिन्ही गुणे मंगळ. विठाला विठाला विठाला.
कसं आहे?
चांगल्याला घेऊन येत नाही त्याचं नाव मंगल आहे.
आणि ती मंगळ
नामात साठविलेलं,
पुन्हा साठविले ती
नामात साठविलं.
म्हणजे जगातलं नंबर एकचं मंगल काय?
मंगलानाम मंगलेभ्यो हरे नामैव केवलम.
काय
किंवा पितामह भीष्मानी विष्णू सहस्रनामाच्या प्रस्तुतीमध्ये म्हटलं, पवित्राणाम पवित्रयो मंगलानाम च मंगलम. पवित्रात पवित्र आणि मंगलात मंगल परमात्म्याचं नाव.
आता मंगलमय परमात्म्याचं
नाव सारखं जन घोकलंय.
काय?
मंगलमय परमात्म्याच्या नावाची ज्यांनी सारखी घोकनपट्टी केली, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी, सारखं घोकलंय. मग त्या घोकण्यातून जी ऊर्जा तयार होते,
काय तयार होते?
आपण जर सारखं बडबड केलं
तर मधून उष्णता निघते का नाही निघत? आ
सारखी नामाची घोकनपट्टी केल्यावर
मधून काय निघणार?
ऊर्जा पावर निघती, पावर. नामाच्या घोकनपट्टीमधून जी ऊर्जा म्हणजे शक्ती तयार झाली, त्या शक्तीचं नाव आहे मांगल्य.
लक्षात गेले का?
मंगले भव, भव म्हणजे होणे, भव शब्दाचा अर्थ होणे. मंगले भव मांगल्य, मंगल से जो पैदा हो उसी का नाम मांगल्य कहलाता है. विठाला विठाला. मंगलातून जे निष्पन्न होते, उत्पन्न होते ते मांगल्य. आणि त्या मांगल्याचा पर्यायवाची श्री, अशा श्री संताची या माता.